नमस्कार, मी तुषार निकम, उपाध्यक्ष, निर्भय महाराष्ट्र पार्टी. आम्ही सगळे सोबत उभे होतो. आम्ही इथे लाईव्ह पण केलं आणि बापू आलेत आणि बापू म्हटले की लोकांनी बाहेर आलं पाहिजे. लोक बाहेर का येत नाही त्याच्यावर आमचा विषय झाला. आणि लोक आहेत ना सतत दबावात आहेत. मी बोललो तर मग कोणी दादा, अण्णा, बाप्पू, मामा, काका कोणीतरी आपल्यावर नाराज होईल आणि कोणी ना कोणी कुठे ना कुठे दाबलेलाच आहे. कोणी रस्त्यात अतिक्रमण केलेलं आहे थोडंफार, कोणी आकडा टाकलेलाच आहे, कोणी काही केलेलंच आहे. पण <clears throat> यावर एक इलाज म्हणून सांगतो की अशी घडलेली घटना आहे. आमच्या पार्टीचे अध्यक्ष माननीय जितेंद्र भावे यांनी कोरोना काळामध्ये इतकं वाचवलं लोकांना की त्यावेळेस अक्षरशः राक्षस घुसून गेला होता डॉक्टरांच्या, अनेक डॉक्टरांच्या अंगात. 13 आणि 14 आणि 15 आणि 20 लाखाचं बिल यायचं आणि माणूस मरून जाईल का काय त्याची हे नव्हती. नाशिकमध्ये तर धुमाकूळ घातला होता आणि त्यावेळेस भावे सरांनी 3-3, 4-4 लाखामध्ये तंटे तोडले. आणि मग डॉक्टरांनी असा ठराव केला की भावे किंवा भावेच्या कुटुंबातलं जर कोणी आलं तर त्याला ॲडमिट करायचं नाही, उपचारच करायचा नाही बुवा. हे भावेंना कळलं तर भावेंनी फेसबुक लाईव्ह घेतलं की मला अशा राक्षसी लोकांकडून ट्रीटमेंट करून घ्यायची नाही. मी आणि माझं कुटुंब रस्त्यावर तडफडून तडफडून मरून जाऊ, पण यांच्याकडून मी ट्रीटमेंट करून घेणार नाही. भावेंनी पवित्रा घेतला. मुंबईचे डॉक्टर म्हणतात की अहो भावे, तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचा, आम्ही ट्रीटमेंट करू फुकट. पुण्याचे म्हणता आम्ही फुकट करू. तसं जनतेने म्हटलं पाहिजे की तुम्हाला काय तोडायचं तोडून टाका, आमचं काय अतिक्रमण तोडून टाका, आमचं काय करून टाका, पण आम्ही स्पष्ट बोलायला आता सुरुवात करू. कारण एका गोष्टीतून दुसरा आजार वाढतोय, दुसऱ्यातून तिसरा वाढतोय. गाडी एखादीची बिघडली आपली, थोडंसं जर मडगाडगं बी वाजायला लागलं तर त्याच्याने दुसरं वाजायला लागतं, तिसरं खिळखिळं होतं. म्हणून वेळच्या वेळी फिटिंग झाल्या पाहिजे. तशी ही सिस्टम लोकांनी समजून घ्यावी आणि बोलतं व्हावं, हेच यातून सांगायचं. धन्यवाद.